नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. एका ठिकाणी वाचण्यात आलं आणि त्याला अनुसरूनच हा मी व्हिडिओ केला आहे. सगळ्यांना हा आवडेल. बहुत पुण्य केले म्हणून सेवा मिळाली. म्हणजे आपण जेव्हा खूप पुण्य करतो तेव्हा आपल्याला देवाची सेवा करण्याचं भाग्य लाभतं. सगळेच भाविक देवाची सेवा करत नाहीत. काही जातात येतात, काही थांबतात येतात, काही उचापत्या करतात, परंतु मनापासून सेवा आणि आचरण होत नाही. सर्वात सोपी जी सेवा सांगितली ती नामस्मरणाची सांगितली आहे. आणि गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे, स्मरण मात्रेनं संतुष्ट. माझं फक्त स्मरण करा, मी संतुष्ट आहे, बाकी काही करायची गरज नाही. त्या ठिकाणी असा उल्लेख होता की संत तुकाराम महाराजांनी विठ्ठल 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 हे नाव घेत पांडुरंगाची सेवा केली आणि त्यांना वैकुंठात जाण्याचं भाग्य लाभलं. किती सोपं आणि सरळ आहे की केवळ नामस्मरण केलं तरी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांना वैकुंठात जाण्याचं भाग्य लागतं. आपण तेवढं तरी सतत करू शकत नाही. त्यांनी जी सेवा केली, त्यांनी जे अभंग रचले, ज्यांनी तुकाराम गाथा वाचली तेव्हा तुकाराम महाराजांचं महत्त्व कळेल. तुम्हाला ही सेवा कलियुगात अत्यंत लाभदायक आहे. फक्त तुम्ही नामस्मरण करा, तुमच्या आवडीच्या देवाचं नामस्मरण करा, तुम्हाला मुक्ती मिळेल. देवाच्या दारात गर्दी वाढत चालली, पण काहीही त्यापासून फायदा नावाचा म्हणजे फायदा नाहीच, त्याचा उपयोग पण नाही. गर्दी वाढली, लोकं जातात येतात, आपण वृत्तपत्रात वाचतो, व्हिडिओला पाहतो, लोकं फोटो टाकतात. ज्या ठिकाणी जाऊन आपण उपासना करायला पाहिजे तिथं <clears throat> गेल्यानंतर फक्त खाण्याचा, झोपण्याचा आणि फोटो काढण्याचा कार्यक्रम होतो. याशिवाय त्या तीर्थक्षेत्री काहीही घडत नाही. मी ठामपणे सांगतो, कारण मी ज्या तीर्थक्षेत्री जातो तर तीर्थक्षेत्र म्हणजे फोटो काढण्याची जागा झालेली आहे. खरं म्हणजे ही आनंदाची तीर्थक्षेत्र आहेत. तुकाराम महाराज वैकुंठाला गेले, त्यांच्या जीवनाचं सोनं झालं. तुम्ही निदान नामस्मरण तरी करा. किती करायचं, काय करायचं ह्याच्यात वेळ घालवण्यापेक्षा सतत नामस्मरण घरात तर आपण करतच नाही, पण देवाच्या दारात तरी करायला पाहिजे. पिठापूरला मला पीठाधिपती परमपूज्य रामस्वामींनी सांगितलं की कुलकर्णी, तुम्ही लोकांना सांगा की हे श्रीपाद श्रीवल्लभांचं जन्मस्थान आहे. इथं येऊन बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा त्यांच्या सहवासात काहीतरी वाचन करा, नामस्मरण करा आणि मंदिरात बसून तरी राहा.
पण परिस्थिती फार बदललेली आहे. मंदिरात कोण थांबतच नाही. लोकांना वाटतं गर्दी, फक्त सकाळी साधारण पावणे नऊ ते दहा सव्वा दहापर्यंत गर्दी असते आणि संध्याकाळी साडेसहा ते सव्वा आठपर्यंत गर्दी असते, नाहीतर मंदिरात लोक थांबत नाहीत. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात एका ठिकाणी सांगितलेलं आहे, <clears throat> तीन अहोरात्र निरंतर श्रीपाद वल्लभ स्मरिले तर ध्यान करणाऱ्यास शरीर दर्शन देती श्रीपाद. जर तीन रात्र जर तुम्ही पिठापूरला राहिला, सात दिवस राहिला तर उत्तमच आहे. मी अनेक मी तीन दिवसाच्या वरच राहतो. एक दोनदा मला सात दिवस राहण्याचं भाग्य लाभलं आणि मी येत्या नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये तीन महिने मी पिठापूरला राहण्याचं नियोजन करतोय. एक दोन चार वेळा मला सोलापूरला यावं लागेल, परंतु तिथं राहण्यामागचा उद्देश मी तुम्हाला नंतर सांगेल. तुम्ही देवाला आत्ता वेळ द्या, नाहीतर देव तुम्हाला वेळ देणार नाही. कारण कर्म कुणालाही घाबरत नाही, कुणी सांगितलं तरी कर्म ऐकत नाही. आपल्या हातून फार वाईट कर्म घडत आहेत आणि घडणारच. फक्त आपल्याला आपण जर चांगुलपणा केला तर तेवढं आपलं वाईट कर्म कमी होईल. म्हणून देवाच्या सेवेमध्ये आपण जास्त लक्ष घालायला पाहिजे. तीन रात्र राहणं काही अवघड नाही, काही लाखो रुपये खर्च येत नाही. कारण नसताना तुम्हाला हॉस्पिटलमध्ये महिना महिना दीड दीड महिना ठेवतात, तिथं हजारोंनी लाखोची बिलं असतात. इथं जेमतेम एका माणसाला दिवसाला पाचशे रुपयेसुद्धा खर्च येत नाही. बरं, तिथं अनायासे लोकं जातात पण तिथं राहत नाहीत. माझ्या माहितीनुसार बारा तास, चोवीस तास, छत्तीस तासापेक्षा तिथं कोणीही राहत नाही. की जिथं राहून श्रीपाद श्रीवल्लभांची ओळख करून, आशीर्वाद करून, त्यांच्या सान्निध्यात राहून पुण्यकर्म प्रारंभ करायला पाहिजे. पण काहीही भाव नाही, भक्ती नाही. दिवसभर सगळं गाव ओसाड पडलेलं असतं. संध्याकाळच्या वेळी गर्दी जाणवते आणि सर्वात जास्त गर्दी प्लॅटफॉर्मवर असते, कारण सगळ्या उचापत्या करून रात्री प्लॅटफॉर्मवर येतात, कारण त्यांना परतीचा प्रवास करायचा असतो. जेवढी म गर्दी प्लॅटफॉर्मवर दिसती तेवढीसुद्धा मंदिराच्या आसपास आणि मंदिरात ठराविक वेळेनंतर दिसत नाही. तीन रात्र जर राहिलं तर त्या चरित्र ग्रंथामध्ये सांगितलंय श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन देतातच, कारण ते बालरूपात आहेत. ते काय इकडे तिकडे आपल्यासारखं उचापत्या करत फिरत नाहीत. ते आलेल्या भक्ताला आशीर्वाद देतात, त्याला डोळे भरून पाहतात आणि तिथं जे वेव्ज आहेत ते आपण अनुभवायचे असतात. मी दोनशे दहा वेळा जाऊन आलो. खरोखर पवित्र तीर्थक्षेत्र आहे ते. इतका आनंद जाणवतो, असा आनंद आजपर्यंत कधी मिळाला नाही. मी आनंदी राहतो आणि मी लोकांना आनंद देण्याचा प्रयत्न करतो, पण भाविकांचा माझा सुद्धा जास्त संबंध येत नाहीत. रात्री जेवण वगैरे होईपर्यंत नऊ वाजतात, साडेनऊ होतात कधी कधी, आणि साडेनऊ झाल्यानंतर लोक आपल्या रूमकडे पळतात किंवा एकदा जाऊन आम्ही झोपतोय. सत्संगाला सुद्धा लोक थांबत नाहीत.
आणि थांबले तर सारखं घड्याळाकडे बघा, उठा, अमुक करा. त्यामुळे आता काही दिवसात मी पिठापूरचा सत्संगसुद्धा बंद करण्याचा विचार करतो आहे, कारण लोकं जमले, लोकं ऐकणार असते तर आपली एक दीड तासाची बडबड उपयोगाची येईल. श्रीपादांना सुद्धा प्रार्थना केली, जर बंद करायचं असेल, तुमचा आदेश असेल तर बंदही करतो, कारण माझा आनंद मला मिळतोच. सांगितल्यावर आनंद आहे आणि न सांगतासुद्धा मी इतर गोष्टीत आनंद घेऊ शकतो. पण भाविकांना विनंती की तुम्ही एकतर कोणत्या ग्रुपबरोबर जाताय त्यांना सांगा तीन रात्र आपल्याला राहायचं आहे, थोडा खर्च वाढे नका. पण पिठापूरला तसा जास्त काही खर्च येत नाही. लोकं राहत नाहीत म्हणून त्यांना ते वाटतं. दवाखान्यात लाखो रुपयाची बिलं भरतो, कारण नसताना आपल्याला तिथं हे लाव ते लावून ते झोपवतात. पण पिठापूरला जो तीन रात्र राहील त्याला खरोखरच अनुभव येईल. आणि माझा मोठेपणा मी सांगत नाही, मी असताना ज्या ट्रॅव्हल कंपन्या माझ्याकडे येतात, राहतात आणि माझ्याबरोबर ती तीन दिवस वेगवेगळा सत्संग करतात, खरोखर ते सांगतात की अजून जाऊ वाटत नाही, तुमच्याबरोबर तीन दिवस कसे गेले कळालं नाही. गुरुचरित्र वाचन, नामस्मरण, सत्संग, रक्षाबंधन, हवन, भरपूर कार्यक्रम. सकाळी साडेसातला सुरू झालेले कार्यक्रम रात्री साडे अकरापर्यंत भजन, परत वाजत गाजत भजन. तीन दिवस तीन दिवस सकाळी साडेसात ते साडे अकरा केव्हा वाजता कळत नाही. पुन्हा सकाळी उठले की पुन्हा कार्यक्रम आणि लोकांच्या काही डोळ्यातून पाणी येतं आणि नंतर मला मेसेज टाकतात की अजून एक दिवस आम्ही राहायला पाहिजे होतं. कारण एक हजार किलोमीटर गेल्यानंतर तिथे एक दिवस शक्य आहे, परंतु परत आपल्या घरापासून निघणं आणि एक हजार किलोमीटरचा प्रवास करणं शक्य होत नाही, करत पण नाहीत, का तिथली गोडी नाही. परंतु मला मात्र ते जाणवलं, ते लोहचुंबक आहे. मला माझ्या कामामुळे सोलापूरला यावं लागतं, पण तिथं राहायला आनंद होतो आणि आल्यानंतर परत केव्हा जातो असं होतं. हे खरं लोहचुंबक आहे, कारण श्रीपाद श्रीवल्लभ तिथं गुप्त रूपाने आहेत. कदाचित आपण करत असलेलं कार्य श्रीपादांना आवडत असेल, म्हणून माझी भाविकांना विनंती आहे, तीन दिवस राहण्याचा प्रयत्न करा. तीन दिवस राहिल्यानंतर तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन देतील. दर्शन जरी दिलं नाही तरी तुम्हाला तिथं कृपा प्राप्त करून घेण्यासाठी निदान श्रीपाद श्रीवल्लभांची तुमची ओळख होईल आणि ओळखीचा फायदा आज ना उद्या कधीतरी होतो. आणि श्रीपाद श्रीवल्लभांबरोबर ओळख म्हणजे साक्षात जगत विख्यात जो आपला ब्रह्मांड नायक आहे त्यांची ओळख झाल्यानंतर तुम्हाला ह्या पृथ्वीवरील सामान्य जीवन जगताना काहीही त्रास होणार नाही. रामस्वामीने बऱ्याच गोष्टी सांगितल्यात. रामस्वामींच्या बाबतीत बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. साधं काम नाही. परप्रांतात त्यांनी येऊन जे मंदिर उभारलं आहे आणि माझी त्यांची ओळख झाली, मलाही गोष्टी सांगितल्यात आणि त्यांचे शब्द आठवतात. मलाही श्रीपाद वल्लभांचं दर्शन झालं, पण मी अनुभव अनुभवण्याचा प्रयत्न करतो, त्याचा बाजार केला नाही, कुणाला सांगायच्या भानगडीत पडलो नाही. परंतु माझ्याबरोबर जे लोकं असतात तिथं असतात त्यांच्या लक्षात आलं की श्रीपाद वल्लभांची कृपा झालेली आहे.
मला आनंदित ठेवलं आहे म्हणून मी लोकांनी आनंद ठेवचा प्रयत्न करतो आहे. आनंद घेणं हे आलेल्या भक्तांचं काम आहे, परंतु निष्क्रिय उचापात्या करणं आलेले भक्त काहीही आनंद घेत नाहीत, वेळ वाया घालवतात, आयुष्य वाया घालवतात आणि केवळ झोपण्याची घाई झालेली असते. कंसामध्ये रूममध्ये जाऊन व्हॉट्सअप खेळायचं असतं. परंतु आपण चांगलं ऐकावं, तुम्हाला सगळ्या जीवनाचा सार मी एकावन्न वर्षाचा एकावन्न मिनटंसुद्धा लोकं देत नाहीत, फार खेद होतो. आणि अलीकडं तर लोकं थांबत नाहीत, त्यामुळं विचार बदलतो आहे की आपण तिथं गेल्यानंतर विनाकारण आपला वेळ वाया घालवण्यापेक्षा इतर चार कामं होतात. तो सत्संग मी बंद करण्याचा प्रयत्न करतो आहे. व्हिडिओवर बरेच लोकं ऐकतात, त्यांनी जरी ऐकलं त्यांच्या जीवनात बदल झाला तरी चालेल, पण जे येतात त्यांचा नुसता प्रवास होईल, त्यांना फक्त पिठापूरला भेट झाल्याचा आनंद होईल, पण प्रत्यक्षात कृपा प्राप्त करून कलियुगाचे तारक श्रीपाद श्रीवल्लभ यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेता येणार नाहीत. तेव्हा विचार करावा आणि तीन रात्र सात दिवस सात रात्र राहण्याचा प्रयत्न करावा. अत्यंत सुंदर गाव आहे. फक्त श्रीपाद श्रीवल्लभांच्या सहवासाच्या दृष्टीने येऊन वाचन, गप्पा गोष्टी करून.